देवी भगवतीला जाणून घेण्याचा हा प्रयत्न करत आहोत. भक्ती म्हणजे काय आहे, परमार्थ म्हणजे काय आहे? पहाट झाली, देवाऱ्यातल्या देवांची पूजा केली, दिवा लावला, रांगोळी काढली, घंटी वाजवली, एखादी आरती म्हटली म्हणजे परमार्थ झाला का? आळंदी पंढरपूरची वारी झाली म्हणजे परमार्थ झाला का? कथा कीर्तनांमध्ये येऊन कथेचं श्रवण झालं म्हणजे परमार्थ झाला का? मंदिरात गेलो, देवाचं दर्शन करून घरी आलो म्हणजे परमार्थ झाला का? नेमकी परमार्थाची व्याख्या काय आहे? ज्याला भगवान परमात्म्याच्या प्राप्तीचा परम अर्थ समजला त्याला परमार्थ समजला. आपले पूर्वज घरातले लोक देवपूजा करत होते म्हणून आपणही देवपूजा करतोय, पण का करतोय याच्या मागचं वर्म समजलं पाहिजे. आपले पूर्वज आजूबाजूचे लोक मंदिरामध्ये जातायत, दर्शन करतायत, त्यांच्यासारखी देखावेखी करून आपणही मंदिरामध्ये जाऊन आलो म्हणजे परमार्थ झाला का? नाही. परमार्थ हे समर्पण आहे, परमार्थ हा त्याग आहे, परमार्थ ही श्रद्धा आहे, परमार्थ ही निष्ठा आहे. शरीराने पारमार्थिक कार्य घडले, परंतु अंतःकरण जर भगवान परमात्म्यापर्यंत पोहोचलेलं नसेल तर तो परमार्थ नाही. कदाचित एखादा व्यक्ती देवपूजा करत नसेल, मंदिरामध्ये जात नसेल, परंतु त्याच्या अंतःकरणामध्ये भगवान परमात्म्याचं चिंतन चालू असेल आणि प्रभू प्राप्तीची तीव्र इच्छा असेल, खरा परमार्थ त्याचा ठरतो. याचा अर्थ परमार्थामध्ये क्रियेला महत्व नाही, परमार्थामध्ये अंतःकरणाच्या अवस्थेला महत्व आहे. अंतःकरणाची अवस्था जर त्या भगवान परमात्म्यापर्यंत पोहोचत असेल तर शरीर त्याच्यापर्यंत नाही पोहोचलं तरी चालतं. हा परमार्थ आहे. पण भगवत प्राप्ती करण्यासाठी वेगवेगळे मार्ग सांगितलेले आहेत. जसं बाल्यावस्थेमधले मध्ये असलेल्या बालकाला विद्याभ्यास ग्रहण करण्यासाठी आधी बालवाडीमध्ये, नर्सरीमध्ये टाकलं जातं. अभ्यास नाही केला, डबा खाऊन घरी आला तरी सुद्धा शाळेत बसवलं जातं. का? सवय लागण्यासाठी.
त्याच्यानंतरच्या वर्षी senior K G, junior K G, आधी ज्युनियर के जी मग सिनियर के जी, त्याच्यानंतर फर्स्ट, सेकंड, थर्ड आणि मग नंतर अभ्यासाची प्रगती त्याची होत असते. तशा पद्धतीने अनेक युगांपासून या आत्म्यावर, या मनावर वेगवेगळ्या प्रकारचे चांगले वाईट जे संस्कार असतात त्या संस्कारांपासून दूर करून भगवान परमात्म्यापर्यंत नेण्यासाठी ग्रंथांमध्ये वेगवेगळ्या क्रिया सांगितलेल्या आहेत. मग आपण व्रत, वैकल्य, दान, पुण्य, वारी, मंदिरात जाणं, वेगवेगळ्या प्रकारचे पाठ वाचणं, चालिसा वाचणं, हरिपाठ करणं, हा ही परमार्थाची सुरुवात असते. एन केन प्रकारेण चित्तवृत्ती ओढून भगवान परमात्म्यापर्यंत आणण्याचा हा प्रथम प्रयत्न असतो. त्याला नर्सरी म्हणावं लागेल, बालवाडी. पण एकदा की चित्तवृत्ती भगवान परमात्म्यापर्यंत स्थिर झाली की बाह्य परमार्थानंतर आंतरिक परमार्थाला सुरुवात होते. आधी बाह्य परमार्थ सांगितलेला आहे, मग त्याच्यामध्ये आपण यथोचित दान करू शकतो, व्रत वैकल्य करू शकतो, पूजापाठ करू शकतो. दान करणं ही जीवनामध्ये फार महत्वाचं आहे. पण दान कशाला म्हटलं जातं? दान कुणाला केलं पाहिजे, कुठे केलं पाहिजे, का केलं पाहिजे? म्हणतायत की दान केल्यामुळे अनेक वाईट मार्गांनी घरामध्ये आलेली जी संपत्ती आहे ती शुद्ध करण्याचा मार्ग म्हणजे दान आहे. धन जे अनेक अनर्थ घरी घेऊन येतंय ते अनर्थ दूर करण्यासाठी दान हा उपाय सांगितलेला आहे. पण कोणतं दान करायचं आहे, कुणाला करायचं आहे? देश कालेच पात्रेच तद्दानम सात्विकम स्मृतम. भगवान परमात्मा गीतेमध्ये अर्जुनाला सांगतायत की सात्विक दान कोणतं आहे? योग्य व्यक्तीला योग्य ठिकाणी जी पाहिजे आहे ती वस्तू त्या व्यक्तीला देणं म्हणजे दान आहे. देश कालेच पात्रेच.
एखादा व्यक्ती जर भुका असेल, त्याच्या घरामध्ये पर्याप्त अन्न नाही, अशा व्यक्तीला धान्यदान अन्नदान करणं हे खऱ्या पद्धतीने दान आहे. एखादी व्यक्ती गरीब आहे, त्या व्यक्तीच्या अंगावर तुम्ही जर नेहमी फाटलेले वस्त्र बघितलेले असतील तर अशा व्यक्तीला वस्त्रदान करणं हा दानाचा महत्वाचा प्रकार आहे. हे खऱ्या अर्थाने योग्य दान म्हणावं लागेल, सत्पात्री दान दान ज्याला म्हणतात. ज्यांच्याकडे आहे त्यांना देऊन काही फायदा नाही, ज्यांच्याकडे नाही त्याला दान करणं त्याला सत्पात्री दान म्हणताय. एखादी व्यक्ती निर्धन आहे, मुलगी उपवर झालेली आहे आणि मुलगी उपवर झाल्यानंतर त्या मुलीचा विवाह करायचा आहे आणि विवाह करण्यासाठी धन नाही, अशा वेळेस गावातल्या सर्व श्रीमंत व्यक्तींनी एकत्र येऊन धन जर एकत्र केलं आणि त्या गरीबाच्या मुलीचं लग्न लावून दिलं तर याच्यापेक्षा चांगला परमार्थ दान कोणतंही नाही. जिथे गरज आहे त्या ठिकाणी दान केलं पाहिजे. फक्त दानामध्ये एकाच ठिकाणी मर्यादा सांगितलेली नाही, ते म्हणजे अन्नदानाला. व्यक्ती गरीब असेल, श्रीमंत असेल, जेवण आलेला असेल, जेवलेला नसेल तरी सुद्धा अन्नदान केलं पाहिजे. अन्नदानाच्या बाबतीत कोणतीही मर्यादा नाही. जे आपल्याकडे असेल ते आपण द्यायचे, धनच दिलं पाहिजे असं नाही. आपल्याकडे पैसा भरपूर असेल धन दान करा, आपल्याकडे धान्य भरपूर असेल धान्य दान करा, आपल्याकडे वस्त्र भरपूर असेल वस्त्रदान करा. वस्त्रांची ही कमतरता नसते. महिला वर्गांनी जर कपाट उघडली तर एवढ्या साड्या असतात,
साड्या अंगावर पडल्या तर तिथं तद्दामम परमम.
जर कदाचित पडू नये पण जर कपाट अंगावर पडलं तर जिवंत राहण्याची गॅरंटी नाही. दहा पंधरा वर्षापूर्वीचे वस्त्र आहेत, ज्या वस्त्रांना एका वर्षामध्ये एकदाही हात लागत नाही. मग असे वस्त्र ज्यांच्याकडे नाही त्यांना देऊन टाका, त्यांचा तरी फायदा होईल. जे आपल्याकडे आहे ते दान केलं पाहिजे. भरपूर ताकद आहे शरीरामध्ये, रक्तदान करा.
अन्न, वस्त्र, धान्य, रक्तदान, ज्ञानदान, गौदान, वेगवेगळ्या प्रकारची दान सांगितलेले आहे. आणि एक कलियुगामधलंही दान आहे, तेही केलंच पाहिजे.
पैसे घेऊन
कोणतं?
मतदान.
मतदान, ते सुद्धा केलंच पाहिजे. असा विचार करायचा नाही की मी एकटी गेले नाही किंवा गेलो नाही तर काय फरक पडेल. जो व्यक्ती दोन मतावरून पडलेला आहे त्याला विचारा मताची किंमत काय आहे. म्हणून हे मतदान दान म्हणूनच करायचं आहे, टेबला खालून घेऊन करायचं, कारण दान करत असताना त्याच्या बदलीत काहीही घेत, हे सुद्धा कलियुगातलं दान आहे. दानाने काय होतंय? दानाने धनाची शुद्धी होते. एखाद्या ठिकाणी जर एखाद्या तलावामध्ये फक्त पाणी साठलं जात असेल, पाणी येत असेल आणि बरेच वर्ष ते पाणी तसल्या तसं असेल, त्या पाण्याचा उपयोग केला जात नसेल, कुणीही त्या पाण्याजवळ जाऊन स्पर्श करत नसेल, काही दिवसानंतर त्या पाण्यावर हिरव्या रंगाची शेवाळ तयार होते, कृमी, कीटक, जीव जंतू त्या ठिकाणी निर्माण होत आहे, त्या पाण्याची दुर्गंधी येते आणि ते पाणी वापरायोग्य राहत नाही. तशा पद्धतीने फक्त धन येऊ द्या येऊ द्या, फक्त साठवलंच तर त्या धनाच्या मागे वेगवेगळे अनर्थ येत असतात. याच्यासाठी जसं वाहतं पाणी शुद्ध असतं, वापरात असलेलं पाणी शुद्ध असतं, तसं येणारं जाणारं धन शुद्ध असतं. आणि जर धन फक्त साठवूनच ठेवलं तर त्या धनामुळे काय अनर्थ होत आहे. कधी ते धन म्हणजे ती धन म्हणजे लक्ष्मी आहे आणि लक्ष्मी चंचला आहे आणि चंचला लक्ष्मी कधीही स्थिर राहत नाही, ती स्वतःच बाहेर जाण्याचा मार्ग निर्माण करते. कधी ती लक्ष्मी कोर्टाच्या मार्गाने बाहेर जाते, कधी ती लक्ष्मी दवाखान्याच्या मार्गाने, रोगराईच्या मार्गाने बाहेर जाते, कधी ती लक्ष्मी चोरीच्या मार्गाने बाहेर जाते, कधी लक्ष्मी बाहेर जात असताना गळ्यातलंच कुठेतरी पडून जातं. म्हणजे ती लक्ष्मी आहे ती स्वतःच बाहेर जाण्याचा मार्ग निर्माण करते. धनाच्या मागचे अनर्थ येऊन आपल्या घरामध्ये कलह निर्माण व्हायला नको असं जर वाटत असेल, वाईट मार्गाने धन कमावून फक्त साठवलंच गेलं असेल, त्याचा दान धर्मामध्ये उपयोग केला गेलेला नसेल, तर घरामध्ये पुढची पिढी जन्माला येत असताना ती कधीही सुसंस्कारी जन्माला येत नाही किंवा बुद्धिवान जन्माला येत नाही. विकलांग पिढी पुढची जन्माला येते. कारण काय आहे? धनाचा योग्य मार्गाने व्यय केलेला नाही.
म्हणून तुम्ही कधीतरी कुठेतरी बघितलं असेल एखाद्या श्रीमंताच्या घरामध्ये एखादा वेडा. कारण काय आहे? धनाचा उपयोग केला गेलेला नाही. म्हणून धन फक्त आपल्यासाठी नाही किंवा पिढ्यानपिढ्या साठवून ठेवण्यासाठी नाही. केवळ धनार्जनच करणं हा आपला जीवनाचा उद्देश असायला नको. उत्तम पद्धतीने धन कमवायचं आहे. दुसऱ्यांचा तळतळाट घेऊन, दुसऱ्यांना फसवून, दुसऱ्यांना खोटं बोलून जर धन घरी आलेलं असेल तर असं धन मनुष्याला कधीही सुख आणि आनंद प्रदान करत नाही. आणि आपल्या पिढ्यानपिढ्या धनाचा जर हाच मार्ग असेल तर ते धन शुद्ध करण्यासाठी दान हा मधला उपाय सांगितलेला आहे. परंतु तरी देखील धन हे योग्य मार्गानेच कमावलं पाहिजे, अयोग्य मार्गाने नाही. आणि ते धन फक्त पिढ्यांसाठी साठवून ठेवणं चुकीचं आहे.